सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आज तुमच्यात एक वेगळी सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास भरून राहिलेला असेल. काहीतरी नव्याची सुरुवात करावी असं मन सतत सांगत राहील. पण आज तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. काही अनपेक्षित गोष्टींवर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एक चांगला बजेट प्लॅन तयार केला तर अनेक अडचणी टाळता येतील. आज कुणाशीही तुमची खाजगी किंवा गोपनीय माहिती शेअर करणं टाळा. ज्या गोष्टी मनात ठेवणं योग्य आहे त्या तसंच ठेवा, हेच तुमचं भलं करील. तुमचा जोडीदार आज तुमच्यासाठी एखाद्या देवदूतासारखा साथ देईल. त्याच्या प्रेमाने आणि समजूतदारपणाने तुमचं मन हलकं वाटेल. अशा प्रेमळ क्षणांचा आनंद मन भरून घ्या. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी झालेली चर्चा तुमच्यासाठी प्रेरणादायी ठरेल. त्यातून नवी कल्पना सुचतील आणि भविष्यात उपयोगी पडतील असे निर्णय घ्यायला मदत होईल. तुमच्या व्यक्तिमत्वात तुम्ही जे बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहात त्याचे चांगले परिणाम आज दिसू लागतील. हे पाहून तुमचं मन अभिमानाने भरून येईल. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस फारच खास ठरणार आहे. मिठ्या हास्य आणि प्रेमाचे गोड क्षण यांचा वर्षाव होईल. दिवसभर चेहऱ्यावर एक प्रेमळ हसू खेळत राहील. थोडक्यात सांगायचं तर आजचा दिवस विश्वास, प्रेम आणि स्वतःवरच्या मेहनतीचं फळ मिळवणारा ठरेल. फक्त खर्चावर थोडं लक्ष ठेवा आणि नात्यांमध्ये भावनांची ऊब राखा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.